सामान्य नागरिकांच्या आरोग्यासाठी सरकारने अनेक राज्यांमध्ये एम्स रुग्णालये सुरू केली आहेत. या रुग्णालयात अनुभवी डॉक्टरांकडून रुग्णांवर मोफत उपचार केले जातात. घटनेत आयसीयूमध्ये भरती असलेली एक वृद्ध महिला चक्क विडी ओढताना दिसते, ज्याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, जो पटना एम्स रुग्णालयातील असल्याचं सांगितलं जात आहे. व्हिडिओ तुम्ही पाहू शकता की एक महिला रुग्णालयातील आयसीयूमध्ये दाखल असल्याचं दिसून येत आहे. खाजगी हॉस्पिटलमध्ये आयसीयू दाखल करून घेण्यासाठी लोकांकडून भरमसाठ पैसे घेतले जातात, पण या एम्स रुग्णालयात फुकटात उपचार घेणारी ही महिला बेडवर बसून विडी ओढताना दिसतेय. यामुळे लोकांनी तिला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण तिने चिडून लोकांना ओरडायला सुरुवात केली. यानंतरही ती कोणाचंही न ऐकता आरामात विडी ओढत बसली. यावेळी आजूबाजूच्या लोकांनी पुन्हा महिलेला अडवलं आणि विडी फेकायला सांगितली. यानंतर तिला स्वतःला दम लागल्याने तिने पलंगाच्या काठावर विडी विझवत फेकली. काही लोकांनी लिहिलंय की अगोदरच्या लोकांचा नाद नाही करायचा. काहींनी लिहिलंय की असं करणं आसपासच्या लोकांसाठी धोकादायक ठरू शकतं. विडी किंवा सिगारेटमुळे हॉस्पिटलमधील ऑक्सिजन सिलेंडरचा स्फोट झाल्याची अनेक प्रकरणं समोर आली आहेत. त्यामुळे अनेकांचे जीव धोक्यात घालणाऱ्या या महिलेच्या कृत्यावर लोकांनी नाराजी व्यक्त केली आहे.